नमस्कार. Anand Kumar astrological research centre प्रस्तुत jeevanmargadarshan या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. Anand Kumar astrological research सेंटरचे anadkumar sir आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
आपण अ, पत्रिका किंवा योग याबद्दल बोलतो आहोत. जसं विवाह हा आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तसंच करिअर, नोकरी, व्यवसाय हेही आयुष्यातले खूप महत्त्वाचे टप्पे आहेत. कारण फक्त विवाह करून उपयोग नाही, तर तुम्ही स्टेबल असाल आर्थिकदृष्ट्या तर आपण त्याच्यामध्ये खूप छान यशस्वी होऊ शकतो.
शकतो.
आत्ताच्या काळातल्या मुलांच्या समोर खूप सारे पर्याय उपलब्ध आहेत. मी या फील्डमध्ये जाऊ का त्या फील्डमध्ये जाऊ, याच्यातनं कन्फ्युजन निर्माण होतं की जिथे स्कोप आहे तिथे जावं का जिथे आवड आहे तिथे जावं. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला त्यांना काही गाईडलाईन्स सजेस्ट करता येतात का पत्रिकेनुसार, ग्रहांनुसार, योगानुसार, ते सांगा.
नक्कीच मॅडम. करिअर निवडते वेळेला तुमच्या प्रत्येकाला करिअर निवडणं म्हणजे पैसे कमवायचे आहेत आणि गलठ्ठ मोठे पैसे कमवायचे का त्या, त्या क्षेत्रामध्ये त्याला यश शिखरावर जायचं आहे.
हो.
ही तुमची पत्रिका सांगते.
हं.
पत्रिकेत जर तुमचा गुरुचं बळ चांगलं असेल, म्हणजे गुरु नावाचा ग्रह हा धनाचा कारक आहे, समाधानाचा कारक आहे, चंद्र मनाचा कारक आहे.
हं.
जर गुरु पत्रिकेमधला चंद्र आणि गुरु ह्याची युती जर सुबक स्थितीने असेल तर तुम्हाला यशवृद्धी करता येते.
हं.
उदाहरणार्थ तुम्ही आता प्रश्न विचारलात की बाबा आपल्या आवडतोय मला एखादा नोकरी क्षेत्र करिअर आवडतं तिकडे जावं की पत्रिकेतल्या ग्रहयोगामुळे की तुमच्या नक्षत्रामुळे.
हं. हं.
बरं, उदाहरण द्यायचं म्हटलं तर मेष नावाची राशी आणि भरणी नावाचं नक्षत्र आहे.
हं.
मेष नावाची राशी मंगळाच्या आधिपत्याखाली येते आणि भरणी नक्षत्र हे शुक्राच्या आधिपत्याखाली येतं.
बर.
आता शुक्र हा कलेचा कारक आहे, सौंदर्याचा कारक आहे आणि भरणी मेष नावाची राशी ही निर्णयाची कारक, विद्युतची आहे.
बर.
मग अशा लोकांनी कम्प्युटर क्षेत्रामध्ये जर यशवृद्धी करता येते तर यांना गतिमान होता येतं.
हं, हं.
परंतु सोबत त्या करिअर क्षेत्रात नोकरी करायची की व्यवसाय करायचा आहे हा तुमचा गुरु सांगतो.
हं.
जर आपल्या पत्रिकेतला गुरु पंचम स्थान, दशम स्थान, भाग्यस्थान, लाभस्थान, लग्नस्थान, द्वितीय स्थानात जर असेल तर अशा लोकांनी जर त्या संबंधित व्यवसायात काम व्यवसाय करतायत किंबहुना त्या क्षेत्रामध्ये वच वरच्या पदावर, मॅनेजर लेवलच्या पदावर ते काम करतात तर त्यांच्या आयुष्यात उत्तर होतं, प्रगती नक्कीच संपते.
अच्छा. हं. हं.
पण मॅडम याच्यामुळे पुढे सांगायचं म्हटलं तर सोबत गुरु चांगला आहे, तो युवावस्थेत आहे किंवा वृद्धावस्थेत आहे, पण सोबत कोणत्या ग्रहांची संगत आली, उदाहरणार्थ राहूच्या सोबत गुरु आला त्याला राहू गुरु चांडाळ म्हटला जातो, म्हणजे कुठे आर्थिक हानी होणं, फसवणूक होणं किंवा वरच्या पदावरून मानहानी होऊन खाली ओढलं जाणं, अशाही गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं.
हं. हं. हां. हां. हं. बर. हं.
हे तुमची पत्रिका सांगते.
हं.
तुमच्या यश, वृद्धी, कीर्ती, प्रसिद्धी ही लगातार राहणार आहे की नाही हे तुमच्या पत्रिकेतल्या ग्रहदशा आणि ग्रहांची स्थिती नक्कीच सांगते सांगते जाते.
अच्छा. हं.
तर प्रत्येक जेवढे व्यक्ती आहेत तेवढे त्यांच्या पत्रिकेतले ग्रहयोग आहेत आणि एका पत्रिकेसारखी दुसरी कोणतीही पत्रिका नक्कीच नसते.
हं. नाहीये. अगदी खरंय. म्हणून प्रत्येकाच्या अ, पत्रिकेनुसार, ग्रहदशेनुसार हे मार्गदर्शन मिळणं खूप महत्त्वाचं असतं. या गप्पा अशाच चालू ठेवूयात, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
लोक हो, आर्थिक, मानसिक, शैक्षणिक, बौद्धिक, वैवाहिक, नोकरी, व्यवसाय यासारख्या दैनंदिन जीवनातल्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टींमध्ये तुम्हालाही यश संपादन करायचं असेल तर त्यासाठी संपर्क करू शकता किंवा मार्गदर्शन घेऊ शकता anadkumar यांचं. त्यासाठी आमचा पत्ता आहे सदाशिवपेठ पुणे आणि घाटकोपर मुंबई आणि संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव एकाहत्तर बावीस चव्वेचाळीस सहासष्ट, त्र्याण्णव एकाहत्तर बावीस चव्वेचाळीस सहासष्ट, nine three seven one double two double four double six. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे कार्यक्रमात. आपण बोलतोय anadkumar sir यांच्याशी. जसं आता तुम्ही विषय काढला होता की नोकरी करावी की व्यवसाय करावा, हा सुद्धा तरुणांच्या समोरचा एक मोठा प्रश्न असतो. ह्याच्यासाठी सुद्धा काही गाईडलाईन्स आपल्याला ज्योतिषशास्त्रानुसार मिळू शकतात का आणि त्याचा फायदा होऊ शकतो का?
नक्कीच मॅडम, प्रत्येक राशीचं आपापलं एक आचरण आहे, आपापलं एक तत्व आहे.
हं.
मग एक राशी असेल, उदाहरणार्थ पहिलीच राशी घेतली आपण मेष नावाची राशी. ह्या मेष नावाच्या राशीमध्ये साधारण तीन नक्षत्र येतात आहे.
हं.
मेष राशी, भरणी नक्षत्र, मेष राशी, अश्विन नक्षत्र आणि मेष राशी, कृतिका नक्षत्र.
हं. हं.
हे तीन नक्षत्रांची एकाच व्यक्तीच्या तीन स्वभाव, राशीच्या तीन स्वभाव गुण असू शकतात आहे.
बरं.
म्हणजे एकाला सांगितलं इंजिनियर व्हायचं आहे, पण त्याच्या पत्रिकेमध्ये तो चांगला आर्टिस्ट होऊ शकतो, चांगला खवय्या कुकही होऊ शकतो किंवा चांगल्या पद्धतीने तो केमिकल क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो.
हं. हां. हं. बरं.
त्यामुळे तुमची कृतिका नक्षत्र जर असेल तर हा केमिकल क्षेत्रामध्ये किंवा राजकारणामध्ये समजा यश वृद्धी मिळते, लिडरशिप यांच्या चांगली असते.
हं. हं.
उदाहरणार्थ त्याची सिमिलर राशी घेतो वृश्चिक नावाची राशी, ही लोक खवय्या किंवा मसाले पदार्थांमध्ये यश वृद्धी येते.
हं.
मीन नावाची राशी असेल तर दुग्ध व्यवसाय, डेअरी प्रॉडक्ट, किंबहुना हॉटेल व्यवसाय संबंधित, किंबहुना स्वीट मार्ट संबंधित यांना यश मिळतं.
बरं.
आता स्वीट मार्ट करायचं म्हटलं तर आजकालची युथ लोक ह्या स्वीट मार्टला जात नाहीत, पण अनेक स्वीट मार्टच्या अनुषंगाने अनेक नावलौकिक नावलौकिकला गेलेले अनेक उदाहरणं आहेत.
हं. हं. हं.
तर तुमच्या आयुष्यात असणारं गती प्रगती हे प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार आहे आणि त्यात तुमचा गुरु धनाचा कारक गुरु किती बलोत्तर आहे, चंद्र मनाचा कारक, तुमचं मन कुठे लागतंय आणि तुम्ही स्थिरता मिळणार आहे की नाही.
हं, हं. हं.
त्याचबरोबर पंचांगात अनुषंगाने येणारे योग हे तेवढं पाहणं गरजेचं आहे.
हं. हं.
यासोबत काही ग्रहांची संगत येते, म्हणजे रवी नावाच्या ग्रहासोबत शुक्र नावाचा ग्रहाला ह्याला नीचभंग नावाचा मानला जातो.
हं.
नियतीला मान्य अशा घटना तुमच्या जीवनात घडतात आहे.
हं.
उदाहरण सांगायचं म्हटलं रवीसोबत तर मंगळाला अंगारक योग, शीघ्रकोपी तापट स्वभावाचे लोक असतात आहे.
हं.
म्हणजे मंगळ एक असला तर चिडके हट्टी हे असं नाही बरं का, परंतु मंगळासोबत रवी आला निर्णयक्षम, धाडशी आणि अतिशय कर्तृत्वशील लोक राहतात आहे.
हं.
आपलं कर्तृत्व चार चौघांच्या डोळ्यात येईल असे दिसतं, पण चुकून ते मृत अवस्थेत असेल तर त्यांना अपमानाला सामोरं जावं लागतं.
हं.
तर अशा गोष्टी तुमच्या पत्रिकेच्या जेवढे व्यक्ती आहेत तेवढे प्रकृती आहेत आणि तेवढे पत्रिका आहेत, म्हणजे एका व्यक्तीसारखा दुसरा कोणताही व्यक्ती नाही आहे.
हं. हं. नाहीये.
त्यामुळे एक एकसारखी पत्रिका करून नसते. तुमच्या व्यक्तिगत व्यक्तिगत आयुष्यामध्ये मार्गदर्शनासाठी तुमच्या करिअरमध्ये निवडण्यासाठी ह्या ज्योतिषशास्त्राच्या मार्गाने राशी, नक्षत्र, योग, तिथी, वार, कर्ण याचा अनुषंगाने तुम्ही एक नवीन गाईडलाईन तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच घेऊ शकता.
हं. अगदी खरंय. तेव्हा तुम्हाला सुद्धा जर का भविष्यामध्ये करता येणाऱ्या गोष्टींसाठी काही मदत हवी असेल, मार्गदर्शन हवे असेल, तरी तुम्ही देखील संपर्क करू शकता श्री anadkumar सर यांना. आमचा पत्ता सदाशिवपेठ पुणे आणि घाटकोपर मुंबई आणि संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव एकाहत्तर बावीस चव्वेचाळीस सहासष्ट, त्र्याण्णव एकाहत्तर बावीस चव्वेचाळीस सहासष्ट, nine three seven one double two double four double six. पुन्हा भेटूयात anadkumar astrological research centre प्रस्तुत jeevanmargadarshan या कार्यक्रमात anadkumar सर यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्ते.